समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
खटाव माण तालुक्याच्या माजी आमदारांच्या काळामध्ये विकास कामे कमी अधिक झाली असतील, मात्र त्यांनी कधी या तालुक्याच्या नावलौकिकाला बाधा पोहोचू न देता तालुक्याचा आत्मसन्मान कायम ठेवला. स्वतःला जलनायक म्हणणाऱ्या या तालुक्याच्या विद्यमान आमदारांनी गेल्या पंधरा वर्षात धाक दडपशाहीचा वापर करत तालुक्याला बदनाम करण्याचं काम केलंय, अशी प्रखर टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते प्रभाकर देशमुख यांनी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा खटाव तालुक्यातील कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा येथे झाला, त्यावेळी ते बोलत होते. व्यासपीठावर ज्येष्ठ नेते दादासाहेब गोडसे, प्राध्यापक एस पी देशमुख, उपनगराध्यक्ष मनोज कुंभार, पृथ्वीराज गोडसे, सौ अनुराधा देशमुख, हर्षदा देशमुख, युवकचे माजी उपनगराध्यक्ष विपुल गोडसे, मकरंद बोडके, डॉक्टर प्रशांत गोडसे, ॲडव्होकेट संतोष पवार, विश्वनाथ देवकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना श्री देशमुख म्हणाले, या भूमीला यशवंतराव चव्हाणांसारख्या थोर नेत्यांच्या विचारांचा वारसा आहे. त्यांच्या विचारांशी पाईक असलेले पक्षाध्यक्ष शरद पवार साहेबांसारखं मोठं नेतृत्व लाभलंय. पवार साहेबांच्या आग्रहाखातर आपण राजकारणात सक्रिय झालो आहोत. प्रशासकीय सेवेत कार्यरत असताना अनेक जनहितकारी निर्णय घेऊन ते प्रभावीपणे मार्गी लावलेत. समाजाच्या तळागाळातील घटकापर्यंतच्या सर्वांगीण विकासाचे आपले ध्येय आहे. आगामी काळात तालुक्याचा शेती पाणी प्रश्न सोडवण्याबरोबरच मुलांना चांगले शिक्षण, औद्योगिकरणाच्या माध्यमातून बेरोजगारी हटवण्यासाठी आपले प्राधान्य राहणार आहे. माणसाचं कर्तृत्व हे त्याच्या कामावर सिद्ध होतं. गेल्या पंधरा वर्षात तालुक्यात कोणतीही रोजगाराची संधी उपलब्ध झाली नाही की पाणी प्रश्न मार्गी लागला नाही. उलट बेकायदेशीर वाळू व्यवसाय, गुंडागिरी, दहशत वाढली. आगामी विधानसभा निवडणुकीत त्यांना त्यांची जागा दाखवून देणार आहे. दादासाहेब गोडसे म्हणाले, शेती शिक्षण व्यवस्थेची गेल्या काही वर्षात बिकट अवस्था झाली आहे. खटाव माण तालुक्यांना सामाजिक विचारांचा वारसा आहे. पूर्वीच्या राजकारणात आणि सध्याच्या राजकारणात मोठा बदल झालाय. अलीकडील काळात सुशिक्षित आणि विचारी पिढी कार्यरत आहे. तालुक्याच्या विकासासाठी काम करणाऱ्या माणसांची गरज आहे. लोकांनी धनशक्तीच्या नादाला न लागता वैचारिक निर्णय घ्यावा. यावेळी प्राध्यापक जयंत खराडे, प्राध्यापक देशमुख, प्राध्यापक राम साळुंखे, डॉक्टर गोडसे, तानाजीराव वायदंडे, विजय गोडसे, हनुमंत खुडे, सुनील नेटके, सोमनाथ साठे, सागर देवकर, अभिजित चोरामले, हरिभक्त पारायण गाडगे आदींची भाषणे झाली. योगेश जाधव यांनी प्रास्ताविक केले. शुभम डोंबे यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी युवकचे जिल्हा उपाध्यक्ष राहुल पवार, रवींद्र खाडे, शिवाजीराव गोडसे, ज्ञानेश्वर शिंदे, शिवाजी कदम, प्रतापराव काटकर, संजय गोडसे, मनोज कदम, नारायण माने, मोहनराव काळे, राजेंद्र पवार, धनाजी दुबळे, बाळासाहेब पोळ, धनंजय काळे, नतेश जाधव, श्री काकडे आदी मान्यवर तसेच तालुक्यातील कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.
काल आम्ही मायणीला गेलो होतो आणि मायणीला ईडीच्या अधिकाऱ्यांनी कारवाई केली. जी कार्यपद्धत दाख केली ती अतिशय वाईट आणि दुर्दैवी होती.
देशमुख कुटुंबीय त्या भागामध्ये एक प्रतिष्ठित कुटुंबीय आहे, ज्यांनी ते कॉलेज संपूर्ण आपल्या जिल्ह्यामध्ये पहिलं मेडिकल कॉलेज उभा केलं. पण ज्या पद्धतीनं तिथल्या महिलांचा छळ करण्यात आला, मुलांचा छळ करण्यात आला, ते कशासाठी केलं जातं? कोणाला तरी वाचवायसाठी, कोणाला तरी दबाव आणायचा, अशा पद्धतीनं जे काम होत आहे आणि जे काही आरोप झालेले आहेत, दोनशे लोक मयत झाल्यानंतर जिवंत करून त्यांच्यावरती जे काही पैसे उकळले गेलेले आहेत त्याच्याबद्दल आम्ही आणि इथली सगळी जनता सातत्यानं सांगते, त्यातलं खरं काय ते तुम्ही खुलासा करून सांगा. पण ते करायला करायला आमदार महोदय काय तयार नाही. त्यांना फक्त ज्यांनी आरोप केले त्यांच्यावरती दबाव आणून हे प्रकरण मिटेल कसं अशा पद्धतीनं प्रयत्न चाललेला आहे. कोर्ट निश्चितपणानं त्याच्यावरती भूमिका घेईल आणि न्याय मिळवून देईल याचं मला खात्री आहे. परंतु माझी तुम्हाला विनंती आहे, या सगळ्या गोष्टी बदलत असताना खऱ्या अर्थानं मान आणि खटावमधला माणूस सन्मानाने उभा राहायला पाहिजे. आत्तापर्यंत जे आमदार झाले, चंद्रकांत पाटील साहेब झाले, आदरणीय केशवरावजी पाटील साहेब आमदार झाले, भाऊसाहेब दुधगे आमदार झाले, आमचे सदाशिवराव पोळ तात्या आमदार झाले, यांच्या काळामध्ये एखादं काम कमी अधिक झालं असेल पण मान आणि खटाव कधी बदनाम होऊन दिला नाही. त्याला सन्मानाने इथल्या माणसाला उभा केलं, त्याला आपुलकीनं जवळ घेतलं, त्याची दुःख समजून घेतली, ती प्रवृत्ती मात्र आज दिसत नाही. पाणी द्यायचं असेल, हक्काचं पाणी, उरमोडीचं पाणी द्यायचं असेल, ताळीचं पाणी द्यायचं असेल तरी आमदारांच्या समोर जाऊन उभं राहायचं, लोकांनी हातापाया पडायचं आणि मग पाणी द्यायचं. ही कुठली संस्कृती आहे? ही मान खटावची संस्कृती नाही. मान खटावची संस्कृती आहे की जे आहे तेच इतरांना वाटायचं आणि त्याच्यामधून एक जिव्हाळा निर्माण करायचा, प्रेम निर्माण करायचं आणि खऱ्या अर्थानं गुन्ह्या गोविंदानं राहायचं. पण तसं न करता अडवणुकीचं, जिरवणुकीचं जे काही काम चाललंय हे आपल्याला बदलायला पाहिजे. त्यांचं त्यांचं जे कर्तृत्व आहे ते त्यांनी सांगलीमध्ये सिद्ध करून दाखवलंय. इथं आल्यानंतर मी म्हटलं की दहशत निर्माण करतायत, ते म्हणाले प्रभाकर देशमुखला फिरून देणार नाही. प्रभाकर देशमुखला फिरून न द्यायचा अजून जन्माला यायचा.
असे अनेक लोकांना कलेक्टर आणि कमिशनर असताना मी स्वतःसारखं सरळ केलं. त्यामुळे यांची काय मला फार मोठं वाटत नाही. तुम्ही काय काळजी करू नका. त्यांना कसं सरळ करायचं ते तुम्ही तीन महिन्यानंतर मी दाखवून देतो. पण इथल्या माणसाला सन्मानानं उभा करण्याचं काम हे माझं आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात शेवटचा विषय आणि महत्त्वाचा विषय तुमच्यासमोर मांडायचा आहे. याच्यामध्ये माझं प्राधान्य काय आहे, तर माझं प्राधान्य इथल्या गरीबातल्या गरीब माणसाला गुणवत्तेचं चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. जिल्हा परिषदच्या शाळा, मी पुन्हा रिपीट करतो, जिल्हा परिषदच्या मान आणि खटावमधल्या शाळा खाजगी शाळेपेक्षा चांगला करायचा माझा तुम्हाला शब्द आहे. कारण इथं गरिबाची मुलं शिकतात. इथल्या मुलांच्या पालकांना पण वाटतंय की माझा मुलगा डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा, प्रभाकर देशमुख सारखा I S व्हावा. त्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला आमदार व्हायचं. ज्यांनी नियम तोडले आणि स्वतःच्या फायद्यासाठी अनेक गोष्टी केल्या, पनवेलला जमीन वाटप केली गेली. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की प्रकल्पग्रस्तामध्ये ज्यांच्या जमिनी गेल्या त्यांना जमिनी दिल्या जातात. त्या जमिनी कसायसाठी जमिनी दिल्या जातात. कोयनेच्या लोकांना पनवेलच्या भागामध्ये जमीन द्यायचा निर्णय झाला. पण या महाशयांना जमीन कुठली दिली? यांना जमीन दिली सिडकोमधली, येणे केलेली जमीन दिली. आणि मग जेव्हा अंगावर आलं त्यावेळेला म्हणाले नाही, माझा काही संबंध नाही त्याच्याशी. किती खोटं करणार, किती लोकांना लुबाडणार, सांगणार की मी याव केलंय त्याव केलंय. तुम्हाला आता तुमच्या भवितव्यासाठी, इथं बसलेल्या तरुण पिढीच्या भवितव्यासाठी निर्णय घ्यायला लागेल, अन्यथा भविष्यात ही पिढी तुम्हाला माफ करणार नाही. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की आपण सर्वजण मान आणि खटाव तालुका सन्मानाने उभा करण्यासाठी या ठिकाणी जीवाचं रान करूया आणि परिवर्तन करूया, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
कुठं माहित आहे ही शाळा कोण चालवतं, कसं चालवतं ते माहीत नाही. त्यामुळे त्यांना कळलं नाही आणि करायला सुद्धा त्याला जर आला तो सामने, मला दुसऱ्याची जरूर नाही, मी अजून खंबीर आहे, मला कोणाची जरूर नाही, माग बघायची कारण नाही आणि माग बघून त्याला विचारायचं कारण नाही. त्या आमच्या संस्थेत काम करणाऱ्या सर्व माणसांनी माहीत आहे अण्णा म्हणजे काय, पण काय त्याला नाही इलाज आहे. तर हे सगळं आता वेळ झालेली आहे. चार शब्द देशमुख साहेब तुम्हाला सांगतील, तुम्ही जेवण करा आणि विचार करा. सुशिक्षित मंडळी तुम्ही आज सुशिक्षित तालुका आहे, आणि विचार करा आणि नुसता विचार करून सोडू नका. तुम्ही त्या विचाराप्रमाणे वागा, एवढंच ह्या प्रसंगी या ठिकाणी सांगतो.
ए, तू मधनं करताना बघत जा की जरा.
आणि मी माझं हे लांबलेलं भाषण नाही, ही तुम्हाला हुकुमशाही आहे माझी, हुकूम आहे माझा की तुम्ही या वेळेला देशमुख साहेबांना बहुमताने निवडून द्यायचं आहे. तुम्हाला जे काय कमी पडत असेल ते मी मोकळाच आहे. मी कुठल्याही पदावर आत्ता नाही, सगळी पदं मी भोगली, पण मी मोकळाच आहे. येऊन मला सांगा ना आमचं हे नडलंय, माझं एवढं काम करा, ते करायला मी आत्ता सुद्धा या स्टेजवरनं तुम्हाला आश्वासन देतो की तुमचं काम राहणार आहे. पण शहाणे व्हा एवढीच विनंती करतो. आणि
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि ए एस मुल्ला, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.